Sahyadricha Rakhandar news and मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत राज्यातील प्रथम लाभार्थी गडचिरोली जिल्ह्यातून असल्याचा अभिमान, अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत राज्यातून प्रथम लाभार्थी गडचिरोली जिल्ह्यातून निवड झाल्याचा जिल्हावासियांना अभिमान आहे. या योजनेसह राज्य शासनाच्या सर्व योजनांचा लाभ जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले आहे. जिल्हा नियोजन सभागृह येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कार्यशाळेचे उद्घाटन मंत्री आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते मार्गदर्शन करीत होते. जिल्हाधिकारी संजय दैने, गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू श्रीराम कावळे, सिनेट सदस्य तनुश्री आत्राम, निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेंद्र शेंडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वांना समान न्याय व समान मदत देण्याची शासनाची भूमिका असून यासाठी राज्य शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. यात महिला आत्मनिर्भर व्हाव्या म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. या योजनेत बारावी पास उमेदवारास सहा हजार, पदवीधारकास आठ हजार आणि पदवी प्राप्त उमेदवारास दहा हजार रुपये मासिक विद्यावेतन देऊन त्यांना सहा महिन्यांचं कार्य अनुभव यामध्ये देण्यात येणार आहे. यासोबतच बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत वीज, अन्नपूर्णा योजनेतून गॅस सिलेंडर, महिलांना मोफत उच्च शिक्षण, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आणि तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजना जिल्ह्याच्या दुर्गम भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी यंत्रणेने प्रयत्न करण्याचं व नागरिकांनी सर्व योजनांचा लाभ घेण्याचं लाभ घ्यायचं असे मंत्री आत्राम यांनी सांगितले. Sahyadricha Rakhandar करिता आनंद दहागावकर, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.